सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होतोय. आता त्याबद्दल बोलायचं कारण म्हणजे हा फोटो पुण्यातल्या एका व्यक्तीचा आणि त्या फोटोवरून सध्या जगभरात भारतीयांची थट्टा उडवली जाते. अलीकडेच अमेरिकेतल्या काही सोशल मीडिया अकाउंट्सवरून हे फोटो पोस्ट करण्यात आले. त्यांचा वापर करून पाश्चात्य देशांमध्ये भारतीयांविरोधात वर्णद्वेषातून ट्रोलिंग सुरू झाले. गेल्या काही वर्षात जगभरात भारतीयांविरुद्ध द्वेष वाढल्याचं दिसून आले. ऑस्ट्रेलिया असो, आयर्लंड असो की अमेरिका, अनेक देशांमध्ये भारतीयांवर हल्ले होण्याचं प्रमाण वाढलंय. आता सोशल मीडियावरही हे ट्रोलिंग सुरू झाल्याचं दिसतंय. यासोबतच भारतीयांना ट्रोल करण्यासाठी एका शब्दाचा वापर केला जातोय. हा शब्द आहे पजित. या शब्दाचा वापर दक्षिण आशियातल्या लोकांना ट्रोल करण्यासाठी केला जातो. आता या फोटोसोबत हा शब्दही लिहिला जातोय. हे सगळं प्रकरण नेमकं आहे काय? हा फोटो कोणाचा आहे? यावरून भारतीयांना का ट्रोल केलं जातंय? पजित या शब्दाचा अर्थ काय आणि हा शब्द नेमका कुठून आला, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा फोटो आहे पुण्याचे रहिवासी rajendra panchal यांचा. त्यांचे काही जुने फोटो वापरून सोशल मीडियावर भारतीयांना ट्रोल केलं जातंय. या पोस्टमध्ये पांचाळ यांना खराब चेहऱ्याचा चोर असं म्हटलं जातंय. काही पोस्टमध्ये तर अत्यंत आक्षेपार्ह कमेंट्स करण्यात आल्यात. हे सगळं ट्रोलिंग भारतीयांविरुद्धच्या वर्णद्वेषातून केलं जातंय. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या पोस्ट मागा म्हणजेच मेक अमेरिका ग्रेट अगेन या विचारसरणीच्या लोकांच्या असल्याचं दिसतंय. अनेक पोस्टमध्ये म्हटलंय की H-1B visa घेऊन अमेरिकेत येणारे भारतीय अमेरिकन लोकांच्या नोकऱ्या खातायत. काही पोस्टमध्ये पजीत सारखे अपमानजनक शब्द वापरले गेलेत. हा शब्द पाश्चिमात्य देशांमध्ये भारतीयांना ट्रोल करण्यासाठी वापरला जातो. सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात भारतीयांचं ट्रोलिंग चालू झालंय आणि यासाठी rajendra panchal यांचा फोटो वापरला जातोय. पण ज्यांचा फोटो वापरून भारतीयांना ट्रोल केलं जाते ते पांचाळ नेमके आहेत कोण आणि त्यांना झालंय काय? तर मूळचे पुण्याचे असलेले rajendra panchal हे पेशानं हेल्पर आहेत. ते 1 वर्षांचे होते तेव्हा खेळताना तोंडावर पडले होते, ज्यामुळं त्यांचा जबडा तुटला. या दुखापतीमुळं पांचाळ यांना tmj ankylosis नावाचा एक दुर्मिळ आजार झाला. हा असा आजार आहे ज्यात एखाद्या व्यक्तीचा जबडा तिच्या कवटीला जोडला जातो. यामुळे त्या व्यक्तीला तोंड उघडणं अत्यंत अवघड जातं. पांचाळ यांच्यासोबत हेच घडलं. त्यातच त्यांच्या घरची परिस्थिती हलाखीची होती, त्यामुळे ते जबड्यावर शस्त्रक्रिया करू शकत नव्हते. पांचाळ यांनी जवळपास 38 वर्ष असेच घालवले. त्यांना इतके वर्ष तोंड पूर्णपणे उघडताही येत नव्हतं. ते ना सामान्य व्यक्तीप्रमाणे अन्न खाऊ शकत होते ना ब्रश करू शकत होते. या काळात ते दूध, पाणी आणि दलिया असे फक्त पातळ द्रव पदार्थ खायचे. त्यामुळे त्यांना फारसं पोषण मिळालं नाही. जबड्याच्या अशा परिस्थितीमुळे त्यांच्या बोलण्यावरही परिणाम झाला. अखेर 2017मध्ये rajendra panchal यांच्यावर उपचार करण्यात आले. त्यांच्या जबड्यावर 21 डिसेंबर 2017ला पुण्याच्या M.A. Rangoonwala College of Dental Science and Research Centre इथं उपचार झाले.
मॅक्सिलोफेशियल सर्जन डॉक्टर समीर गर्दे यांनी त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया केली होती. या शस्त्रक्रियेनंतर पांचाळ यांनी 38 वर्षात पहिल्यांदाच पातळ पदार्थांशिवाय काहीतरी सॉलिड अन्न खाल्लं होतं. शस्त्रक्रियेआधी राजेंद्र त्यांचा जबडा फक्त 1.5 सेंटीमीटरपर्यंत उघडू शकत होते. मात्र शस्त्रक्रियेनंतर त्यांचा जबडा 4.5 सेंटीमीटरपर्यंत उघडायला लागले. राजेंद्र यांच्या म्हणण्यानुसार ते आता सामान्य व्यक्तीप्रमाणे खाऊ आणि बोलूही शकतायत. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार राजेंद्र यांना हलाखीच्या परिस्थितीमुळे शिक्षण अर्धवट सोडावं लागलं होतं. शिवाय त्यांच्या जबड्यामुळं अनेक ठिकाणी थट्टाही उडवण्यात आली. सोशल मीडियावर त्यांच्या शस्त्रक्रियेदरम्यानचे काही व्हिडिओही शेअर केले जात आहेत. एकूणच काय तर शस्त्रक्रियेनंतर rajendra panchal आनंदी होते. ते सामान्य व्यक्तीप्रमाणे जीवन जगायला लागले होते. मात्र आता 8 वर्षानंतर त्यांचे शस्त्रक्रिये आधीचे फोटो व्हायरल करून त्यांचं पुन्हा एकदा ट्रोलिंग सुरू झालंय. महत्त्वाचं म्हणजे यावेळी फक्त राजेंद्र यांचं ट्रोलिंग सुरू नाहीये, तर त्याआडून सर्व भारतीयांना ट्रोल केलं जातंय. आता या ट्रोलिंग दरम्यान भारतीयांसाठी एक वर्णद्वेषी शब्द सुद्धा वारंवार वापरला जातोय. हा शब्द आहे पजित. या शब्दाचा अर्थ काय आणि तो कुठून आला ते पाहू. 2015मध्ये 4chan नावाच्या एका वेबसाईटवर सर्वात आधी हा शब्द वापरण्यात आला होता. त्यावेळी या शब्दाचा वापर भारतीयांसाठी करण्यात आला होता, खास करून पंजाबी लोकांसाठी. असं म्हटलं जातं की पजित हा शब्द पाजी या शब्दावरून आलाय. पंजाबी भाषेत मोठ्या भावाला पाजी असं म्हटलं जातं. अमेरिकेत या शब्दाचा वापर भारतीय उपखंडातल्या लोकांसाठी शिवी म्हणून केला जातो. अमेरिकेत भारतीयांसाठी पजित, पाकिस्तानी लोकांसाठी पाकी आणि चीनी लोकांसाठी चिंक असे वर्णभेदी शब्द वापरले जातात. गेल्या काही वर्षात पाकिस्तानातल्या अकाउंट्सवरूनही भारतीयांसाठी पजित शब्द वापरण्यास सुरुवात झाली. Centre for the Study of Organised हेटच्या रिपोर्टनुसार जानेवारी 2025मध्ये डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष बनल्यापासून सोशल मीडियावर भारतीयांच्या विरोधातल्या पोस्टमध्ये मोठी वाढ झाली आहे. या पोस्टना प्रचंड व्ह्यूजसुद्धा मिळत आहेत. रिपोर्टनुसार जुलै ते सप्टेंबर महिन्यात अशा 680 पोस्टना 281 मिलियन व्ह्यूज मिळाले. यापैकी 70% पोस्टमध्ये भारतीयांना नोकरीचोर, नोकरी हडपणारे असं म्हटलं होतं. गेल्या काही काळापासून अमेरिकेसह अनेक पाश्चिमात्य देशांमध्ये भारतीयांविरुद्ध मोठ्या प्रमाणात द्वेष दिसून येतोय. तिथे नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी गेलेल्या भारतीयांना अनेक वेळा वर्णद्वेषाचा सामना करावा लागलाय. यावर्षी आयर्लंडमध्ये भारतीयांवर हल्ले होण्याचं प्रमाण अचानक वाढलं. काही बातम्यांनुसार जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यात आयर्लंडमध्ये भारतीयांवर हल्ल्याच्या 11 घटना घडल्या होत्या. यानंतर आयर्लंडमधल्या भारतीय दूतावासानं एक ॲडवायझरी जारी करून तिथं राहणाऱ्या भारतीयांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं होतं. गेल्या वर्षी ऑस्ट्रेलियातही अशा प्रकारच्या अनेक घटना घडल्या होत्या. तिथं भारतीयांवर होत असलेल्या हल्ल्यांचं प्रमाणही बरंच वाढलंय. अनेक ठिकाणी तर भारतीयांविरुद्ध स्थानिकांनी मोठमोठे मोर्चेही काढले होते. आता हीच विखारी मानसिकता सोशल मीडियावरही दिसायला लागली. rajendra panchal यांच्यासोबत जी दुर्घटना घडली त्यावरून भारतीयांविरोधात वर्णद्वेषी पोस्ट टाकून भारतीयांची खिल्ली उडवली जाते. आता अशा ट्रोलर्सवर सरकार किंवा सोशल मीडिया कंपन्यांकडून काही कारवाई केली जाते का ते पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.